आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी केंद्र सरकारचा आणि रेल्वे मंत्रालयाचा एक प्रकल्प आहे वर्धा नांदेड रेल्वे मार्ग. सध्या या रेल्वेचं काम कळंबपर्यंत झालेलं आहे आणि कळंबपासून नांदेडकडचा मार्गाचं काम सुरू आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं दिग्रस येथील जे शेतकऱ्यांची जमीन गेलेली आहे त्यांच्या संदर्भामध्ये काही वाद निर्माण झाले होते. वाद म्हणल्यापेक्षा जेवढ्या जमिनी भूसंपादित करण्यात आलेल्या आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने या प्रकल्पामध्ये चाललेले आहे. परंतु याची मोजदाद कुठं झाली नाही, याची दखल कुठं घेण्यात आलेली नाही. याकरता शेतकऱ्यांनी अनेकदा संबंधित विभागाकडे आणि या मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार Sanjay Rathod यांच्याकडे मांडली होती. आज मंत्री Sanjay Rathod प्रत्यक्ष या ठिकाणी पाहणीला आलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी कोणता निर्णय होईल आणि मंत्री महोदय काय म्हणतील हे आपण आता जाणून घेऊ.
दिग्रस तालुक्यातील सेवानगर या परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी या संदर्भामध्ये तक्रारी केल्यानंतर महाराष्ट्राचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार Sanjay Rathod यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. या त्यांच्यासोबत या प्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, रेल्वे विभागाचे अधिकारी आणि संबंधित अधिकारी, स्थानीय अधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. या संदर्भामध्ये प्रत्यक्ष ठिकाणी सविस्तर चर्चा झाली. जे शेतकरी होते, ज्यांच्या शेतजमिनी यामध्ये जास्त प्रमाणावर गेलेले आहे, त्यांनी आपलं म्हणणे देखील मांडले, अधिकाऱ्यांनी समजून घेतले. या प्रसंगी नामदार Sanjay Rathod यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहे त्यांच्या रीतसर मोजणी झाली पाहिजे आणि त्यांचा मोबदला त्यांना मिळाला पाहिजे. आता हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागेल असा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.